हर घर तिरंगा अभियानांतर्गत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत आणि त्याचा भाग म्हणून विविध जनसहभाग कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. त्यामध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धा, तिरंगा रॅली, तिरंगा सजावट उपक्रम आणि तिरंगा विथ सेल्फी हा उपक्रम यांचा समावेश आहे. हर घर तिरंगा अभियानांतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं आज नागपुरामध्ये तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयापासून मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी तिरंगा बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शोध पथकाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि नागरिक तिरंगा हातात घेऊन सहभागी झाले. शहराच्या अनेक भागातून ही रॅली गेली.
साधारणतः दोनशेच्या पेक्षा जास्त अशा बाईक्स या आपल्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. या रॅलीबरोबरच आता पुढे पंधरा ऑगस्टपर्यंत जे आपले विविध कार्यक्रम आहेत ते सुद्धा महानगरपालिकेने त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचं व्यवस्थित आपण हे करणार आहोत, ऑर्गनायझेशन करणार आहोत.
सर, एक देशभक्तीची भावना तर प्रत्येकाच्या मनात असतेच, प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्तीची भावना आहे, पण त्याला अजून मोटिवेट करण्यासाठी ज्यांना त्याचं महत्त्व नाही, आपल्या जनरेशन, आपल्या मागच्या जनरेशनला देश काय आहे, देशभक्ती काय, स्वातंत्र्यासाठी किती लोकांनी त्याग केलेला आहे, ह्या सगळ्यांची भावना, ह्या सगळ्यांचं महत्त्व आपल्याला आहे. पण नवीन पिढीला पण ह्या गोष्टीचं महत्त्व असावं, त्यांच्या मनातही ही जी ज्योत आहे, देशभक्तीची ज्योत, ही अशीच जळत राहिली पाहिजे. त्याकरता हे हा एक खूप सुंदर उपक्रम आहे आणि आम्ही याला समर्थन करतो.
आपल्या देशाचा तिरंगा हा सगळ्या घरोघरी पोहोचावा, सगळ्यांनी आपल्या नागरिकांनी घरोघरी हा तिरंगा पंधरा ऑगस्टला लावावा आणि त्यामुळे त्याकरिता केंद्र शासनाने हा हे अभियान, महानगरपालिकेने हे अभियान राबवलेले आहे. त्याकरिता आपण सर्वजण घर घर अभि घर घर तिरंगा या अभियाना अभियानामध्ये आपण सर्व.